जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, बघा आज आपण बोट व प्रवाहाचा एक प्रश्न बघणार आहोत. प्रश्न काय आहे बोर्डवर दिलेला आहे प्रश्न बघा. एक मोटार बोटीचा वेग स्थिर पाण्यामध्ये प्र प्रति तास पंधरा किलोमीटर आहे आणि तर त्या बोटेला प्रवाहाच्या दिशेने तीस किलोमीटर अंतर जाऊन तेवढेच अंतर परत येण्यासाठी चार तास तीस मिनिटं म्हणजे साडेचार मिनिटं लागणार आहेत. तर त्या नदीच्या पाण्याच्या प्रवाहाचा वेग किती आहे असा प्रश्न आहे आपल्याला. प्रवाहाचा वेग काढायचा आहे बघा. आता प्रश्न बघूत आपण. हा प्रश्न बघा आपल्याला आता प्रवाहाचा वेग काढायचा आहे. दिलेल्या गोष्टी काय काय दिल्या आहेत बघा. याच्यामध्ये बोटेचा स्थिर वेग दिलेला आहे. हा बोटेचा स्थिर पाण्यातील वेग हा आहे पंधरा किलोमीटर प्रति तास. त्याच्यानंतर अंतर दिलेलं आहे आपल्याला, अंतर तीस किलोमीटर अंतर आहे, ते पर जाऊन परत यायचं आपल्याला. त्यासाठी आपल्याला वेळ किती लागला, वेळ पण दिलेला आहे. वेळ लागला चार तास तीस मिनिट म्हणजेच हे साडेचार तास. बोटेचा प्रवाहाच्या दिशेने वेग. आता बोटेचा प्रवाहाच्या दिशेने वेग म्हणजे काय, स्थिर पाण्यातील वेग. हा स्थिर वेग अधिक प्रवाहाचा वेग, हा प्रवाहाचा वेग. स्थिर वेग काय दिलेला आहे पंधरा, पंधरा आणि प्रवाहाचा वेग आपल्याला माहिती नाही, काढायचा आहे. एक्स घेतला म्हणजे बोटेचा प्रवाहाच्या दिशेने वेग काय असेल, बोटेचा प्रवाहाच्या दिशेने पंधरा अधिक एक्स हा किलोमीटर प्रति तास किलोमीटर असेल. आता मग नंतर आपल्याला वा परत पण यायचंय, मग परत येण्यासाठी काय लागल, बोटेचा विरुद्ध दिशेने पण वेग लागल. म्हणून हा बोटेचा विरुद्ध दिशेने वेग, विरुद्ध दिशेने वेग कसा काढता येईल आपल्याला, स्थिर वेग वजा प्रवाहाचा वेग. स्थिर वेग काय दिला आपल्याला पंधरा आणि प्रवाहाचा वेग वजा हे हा एक्स हे हा झाला. आता आपल्याला काय करायचंय, हा जाण्यासाठीचा प्रवाहाचा वेग मिळाला आणि येण्यासाठी प्रवाहाच्या विरुद्धचा वेग मिळाला आणि आपल्याकडे अंतर बी आहे आणि जाण्या येण्यासाठी लागणारा वेळ किती आहे तो वेळ पण आहे. आता कोणत्या या फॉर्म्युल्यामध्ये बसेल बघा, आपल्याला वेळ अधिक जाण्यासाठी लागणारा वेळ अधिक येण्यासाठी लागणारा वेळ आणि एकूण वेळ अशा स्वरूपात करावं लागणार आहे. मग वेळ म्हणजेच काय, हा वेळ बरोबर अंतर छेदिले वेग या स्वरूपात टाका आता. मग आता हा जाण्यासाठी म्हणा, जाण्यासाठीचा वेग हा अंतर तीस, जाण्याचा वेग पंधरा अधिक एक्स म्हणजेच प्रवाहाच्या दिशेचा वेग आणि अधिक आता येण्यासाठी लागणारा वेळ हे अंतर छेदिले प्रवाहाच्या विरुद्ध दिशेचा वेग पंधरा वजा एक्स आणि इथं काय होईल जाण्यासाठी येण्यासाठी आणि इथं एकूण वेळ, एकूण वेळ हा नेहमीच तासामध्ये घ्यायचा आहे आपल्याला. एकूण वेळ किती लागणार आहे साडेचार तास, म्हणजे आपण याला हे असं लिहू शकतो साडेचार कंसात काय होईल हे साडेचार असंच हे याचा आणि पंचेचाळीस छेदिले दहा म्हणजेच साडेचार. बघा आपण कुठपर्यंत आलो होतो, हा अंतर छेदिले जाण्यासाठीचा वेग प्रवाहाच्या दिशेने वेग अधिक अंतर छेदिले प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग आणि लागणारा एकूण वेळ हा आपण साडेचार तास घेतला. हे काय होईल पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस अधिक तीस गुणिले एक्स तीस गुणिला मायनस एक्स वजा तीस एक्स अधिक पंधरा त्रिक पंचेचाळीस अधिक तीस गुणिला एक्स हे तीस एक्स हा होईल. छेदामध्ये याचा गुणाकार बघा काय होईल, या पंधराने या पंधराला गुणलं काय होईल दोनशे पंचवीस वजा पंधरा एक्स, या एक्सनं या पूर्ण पंधरा वजा एक्सला गुणायचं पंधरा एक्स वजा एक्स प्लस एक्स वजा मायनस एक्स यांचा गुणाकार मायनस एक्स वर्ग होईल. आणि समोर इथं संक्षिप्त करून घ्या याला, पाच नऊ पंचेचाळीस, पाच दोन्ही दहा, हे नऊ छेद दोन आलं. आता हे वरी पहा, हा मायनसचा तीस एक्स आणि हा प्लसचा तीस एक्स कटला, छेदामध्ये हे मायनसचे पंधरा एक्स आणि प्लसचे पंधरा एक्स कटले का शिल्लक काय राहिलं साडेचारशे, साडेचारशे हे होईल नऊशे छेदिले दोनशे पंचवीस वजा एक्सचा वर्ग बरोबर नऊ छेद दोन. हे नऊशे नऊ छेद दोन हे इकडं येऊन काय होतील, व्यस्त होऊन येतील, अंशामध्ये दोन जाईल, छेदामध्ये नऊ आणि हे दोनशे पंचवीस वजा एक्स वर्ग हे बाजू बदलून जाते. हा नऊ हा नऊ कटला, इकडं राहिले हे दोनशे आणि दोनशे पंचवीस वजा एक्स वर्ग. आता बघा हे एक्स ची बाजू बदला, हे एक्स वर्ग होईल आणि हे दोनशे पंचवीस वजा हे दोनशे, चिन्ह बदल होईल, दोनशेचा मायनस होईल प्लसच्या जागी, एक्स वर्ग बरोबर यांची वजाबाकी येईल पंचवीस येईल हे पाच. आणि आपल्याला हा एक्स आपण काय घेतला होता, प्रवाहाचा वेग, म्हणून बोटेचा प्रवाहाचा वेग पाच किमी प्रति तास हे आपलं फायनल उत्तर राहील, प्रवाहाचा वेग.